होय वहिनी, तुम्हाला एक विचारू का?
अच्छा.
हो, विचारा की ननंदबाई. माझ्या दादावरती तुमचं प्रेम कधी झालं होतं?
एक सेकंड.
अहो ननंदबाई, जेव्हा माझी बुद्धी भ्रष्ट झाली होती तेव्हा.
No, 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 no.
Shivansh बाळा, मी तुला एक प्रश्न विचारणार आहे.
अच्छा.
त्या प्रश्नाचं तू उत्तर मला हो किंवा नाही असं द्यायचं. तर विचारू का एक प्रश्न?
हो पप्पा, चालतंय, विचारा.
तर मला सांग, म्हैस खुर्ची बसू शकते का?
हा, बसू शकते.
तू चिटिंग केली, तू तिकडे बघून सांगितलं.
हो हो, बर चालतंय, ठेवू का?
हे ऐक ना, तुझी स्माईल लय भारी आहे.
मग माझ्या स्माइलवर आमच्या गल्लीतले पोरा मरतात.
हो का? मग आमच्या घरी चल ना. आमच्या घरात उंदरं लय झाले ते, आमचे मम्मी पप्पा पण लय परेशान झाले ते, तेवढेच मरून जातील लवकर.
माझ्या पप्पानी दिलेल्या वस्तूला अजिबात तुम्ही हात लावायचे नाही.
हा जा, नाही लावत.
कशाला हात लावलाय?
ही काय हात आहे का? हात आहे का ही?
काय माणूस आहे बाय.
ओ मेवणे भाऊ, माझ्या बायकोला आता तुम्ही तिच्या माहेरला घेऊन चालला, आता काळजी घ्या.
दाजी, नका काळजी करू, माझी बहीण आहे, मी फुलासारखी सांभाळतो.
अच्छा.
अहो तसं नाही हो, तिची नाही, तुमची काळजी घ्या.
No, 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 no.
हो थांबा, 2 दिवस झाला मी तुमच्या सोबत बोलत नाही.
ठीक आहे.
यावर तुम्हाला काही बोलायचं का?
अच्छा.
मंडळ आपला आभारी आहे, धन्यवाद.